नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण 3.3साठी आवश्यक काय काय आहे ते बघणार आहोत आणि त्यानंतर आपण 3.3चे प्रश्न सोडवणार आहोत. ह्या मूलभूत संकल्पना आहेत, मूलभूत प्रॉपर्टीज आहेत, गुणधर्म आहेत, ते प्रथम आपण अभ्यासूया आणि ते आपल्या खिशात असले की आपल्याला याच्यावरचे प्रश्न सोडवणे इझी जाईल. तर बघूया ना, खूप आवश्यक गोष्ट आहे ही, याच्याशिवाय आपण 3.3 करू शकत नाही. आता बघा ना, इथे एक सर्कल दिसतं बघा, यामध्ये ही लाईन AB मुळे या सर्कलचे दोन भाग झालेत. एक आहे बघा AB आणि दुसरा आहे ACB. या दोघांना कंस म्हणतात. म्हणजे या लाईनमुळे आपल्याला या वर्तुळाचे दोन कंसात विभाजन झालंय. पहिला कंस कोणता आहे? कंस AB दिसतो ना, कंस AB. दुसरा कंस येणार ACB. असे दोन कंस तयार होतात. याच्यात साधी गोष्ट आहे, नुसत्या निरीक्षणाने तुम्ही सांगाल की हा AB कंस लहान आहे आणि हा ACB कंस हा मोठा आहे, म्हणून मग AB कंसला लघु कंस म्हणतात आणि या मोठ्या ACB ला विशाल कंस म्हणतात. मग इथे आपण लिहूया वर्तुळ कंस आकृती, आकृतीत कंस AB लघु कंस आणि याला विशाल कंस म्हणतात. ॲक्च्युली भूमितीच्या दृष्टीने सांगायचं झालं तर ज्या कंसात वर्तुळाचा केंद्रबिंदू असतो त्याला विशाल कंस म्हणतात. तसं नाही, तसं किंवा असं जरी बघितलं आपण आकारानुसार सांगितलं, हा लहान आहे म्हणून लघु कंस, हा मोठा आहे म्हणून विशाल कंस. आता दुसरी एक गोष्ट लक्षात यायला पाहिजे आपल्याला इथे, हा लघु कंस आणि हा विशाल कंस या दोघांची बेरीज केली तर आपल्याला वर्तुळ मिळतं. लघु कंस अधिक विशाल कंस बरोबर आपल्याला काय मिळतं? वर्तुळ. म्हणजेच मग याला आपण असं म्हणू शकता, लघु कंसाचे माप अधिक विशाल कंसाचे माप बरोबर वर्तुळाचे माप. आणि वर्तुळाचं माप 360 आहे हे आपल्याला माहीत आहे. लक्षात आलं? इथे आपण लिहिलं लघु कंसाचे माप <clears throat> त्याच्या संगत केंद्रीय कोनाच्या मापात. आता लघु कंसाचे माप कसं काढतात? तर एक त्याच्याशी संगत म्हणजे त्याच्याशी जोडलेला हा बघा केंद्रीय कोन, ह्याला केंद्रीय कोन म्हणतात. इथे कोणता हा केंद्रीय कोन? AOB हा कोन झाला असा वाचला आपण, आणि हा कंस AB. तर या दोघांचं माप इक्वल असतं. इथे लिहिले लघु कंसाचे माप त्याच्या संगत केंद्रीय कोनाच्या मापा एवढे असते. मग हे आपण इथे असं लिहू शकता, लघु कंसाचे माप बरोबर केंद्रीय संगत केंद्रीय कंसाचे माप म्हणजे त्याच्याशी जोडलेला, त्याच्या संग असलेला संगत केंद्रीय कोनाचे माप. आपण याच्यात असं लिहू शकता बघा, लघु कंस आहे हा, माप म्हणजे मेजर कंस AB is equal to measure angle AOB. झालं. हे फार महत्त्वाचं आहे अशा प्रकारे. तर आपण इथे लिहिले लघु कंस AB विशाल कंस ACB यांना असं म्हणतात. लघु कंसाचे माप त्याच्या संगत केंद्रीय कोनाच्या मापा एवढे असते, ते आपण इथे लिहिले. वर्तुळाचे माप 360 अंश असते, हे लक्षात पाहिजे आपल्याला, बरोबर. विशाल कंसाचे माप बरोबर मग काय येणार? विशाल कंसाचं माप बरोबर इथे येणार बघा, लघु कंस अधिक विशाल कंस बरोबर वर्तुळ. मग विशाल कंसाचं माप पाहिजे, लघु कंसाला इकडे टाकू, म्हणजे वर्तुळाचे माप वजा लघु कंसाचे माप इथे दिले आपण. यामध्ये आपण इथे लिहू शकता बघा, विशाल कंसाचे माप म्हणजे येणार इथे माप कंस. आपला विशाल कंस कोण आहे बघा, ए कंस कंस ACB बरोबर 360 वजा लघुकंसाचे माप म्हणजे माप कंस हा लघु कंस AB असं तयार होतं. कंसांच्या मापाचा बेरजेचा गुणधर्म बघायचा आहे आपल्याला. आता आपण हे झालं आपल्याकडे आहे हे, आपण आता कंसाच्या मापाच्या बेरजेचा गुणधर्म करूया. कंसाच्या मापाच्या बेरजेचा गुणधर्म यासाठी काय करूया, आपण इथे एक पी पॉइंट घेऊया. आपण जर इथे पी पॉइंट घेतला तर इकडे आपण हे दोन कंस बघूया. बघा, कंस CP आणि हा कंस PB, या दोघांचं माप त्यांच्यापासून हा जो मोठा कंस बनलाय त्याच्या एवढं असतं. कंसांच्या मापाचे गुणधर्म. तर यामध्ये बघा, हा एक कंस आहे, हा दुसरा कंस आहे, यांची बेरीज केली तर आपल्याला हा कंस मिळतो. मग इथे आपण लिहिणार उदाहरणार्थ कंस माप कंस माप कंस कोण बरोबर CP plus माप कंस दुसरा कोण आहे बघा PB बरोबर माप कंस हा मोठा कंस CPB असं लक्षात. हे महत्वाचं आहे, याला म्हणतात कंसाच्या मापाच्या बेरजेचा गुणधर्म. दोन कंस घ्या, तीन कंस घ्या, कसंही घ्या, हा आपण इथे दाखवलेला आहे. मग एकाच वर्तुळाच्या एकरूप कंसांच्या संगत जीवा एकरूप असतात. आता आपण या डायग्राममध्ये काय करूया, जीवा जीवा आणि कंस यांचा संदर्भ घेणार आहोत. आपण इथे बी बिंदू घेऊया, काय हरकत नाही, इकडे सी बिंदू घ्या. आता या एकाच वर्तुळाच्या जीवा, जीवा म्हणजे मग आपण इथे असं करूया, ही AB जीवा झाली बघा आणि BP जीवा झाली. इकडे काय लिहिले, एकाच वर्तुळाच्या एकरूप कंसांच्या, हा कंस बघा, हा कंस AB आणि हा कंस BP, हे एकरूप आहे. मग त्यांच्या जीवा पण एकरूप असतात, मग यांच्या जीवा पण एकरूप असतात असं इथे दिले. एकाच वर्तुळाच्या एकरूप कंसांच्या कंस एकरूप दिलेत आपल्याला. मग इथे लिहिणार माप किंवा इथे लिहूया कंस AB एकरूप कंस BP. म्हणून therefore. आता बघा, कंस एकरूप दिले, मग आपण जीवा एकरूप म्हणूया. जीवा AB तर तसंच लिहिणार, एकरूप जीवा BP हा त्याचा अर्थ. हे झालं. आता याच्या उलटा एकाच वर्तुळाच्या एकरूप जीवांची आपण आता असं करूया, उलट ते लिहायचं, एवढं काय नाही. हे बघा, इकडे काय दिले त्यांनी, आता जीवा एकरूप दिलेलं आहे. आपण जीवा काढूया इथे. तो दिसली नाही पाहिजे. एकाच वर्तुळाच्या एकरूप जीवा, पहिल्यांदा आपल्याला जीवा एकरूप दिल्या त्याने. लिहूया जीवा AB एकरूप जीवा PC. म्हणून मग आपण इथे जीवाच्या ठिकाणी कंस लिहिणार, कंस AB एकरूप कंस PC. झालं. हे फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत आपल्याला, ह्या तुम्ही एक दोन वेळा लिहून काढा, मग आपल्याला यावरून सर्व प्रश्न 3.3 एकदम इझी वाटेल. तर हे नक्की महत्त्वाचं आहे, एक दोन वेळा जरूर वाचा. तर भेटूया आपण उद्या.